नाही. मग काय होतंय, लिहिता लिहिता इकडचं आणि मग याच्यावर काम काय करायला लागेल की सप्टेंबर मधले दिवस, आता सप्टेंबर मध्ये दिवस किती येतात? किती येतात? 8. मग इथं सप्टेंबर मधले 8, ऑक्टोबर मधले दिवस 31, नोव्हेंबर मध्ये 30. आता इथं डिसेंबर मध्ये करताना बाळ परत विचार करतोय डिसेंबर मध्ये किती दिवस, त्यावेळी सुद्धा दिवस काय करतोय, इथं जी सांगितलेली टॅक्ट वापरायला बघतोय 31 सर, आणि पहिले 11 दिवस वजा करायचे 20. त्याचं चूक नाही बरं का, ते ह्या चुका होतात विद्यार्थ्यांना, सगळ्या चुका होत नाही पण काही विद्यार्थ्यांना ह्या चुका होतात. मग हे थांबवायला पाहिजे. बा बरोबर छान मस्त केलं, वापरलं चांगलं, पण तेवढं मोजून बघ डिसेंबर महिन्यात आहे का तेवढं नाही, ते कसं काय नाही इथं करायचं तिथं नाही, म्हणजे तू फॉलोअर्स आहे, आपण जे सांगतोय ना तू फॉलोअर्स करायला बघतोय. पण इथं सांगायला पाहिजे बाळ या डिसेंबर मध्ये 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख सगळे आहेत त्यात, 12 पर्यंत 12 तारीख आहेत सगळे आहेत त्यात. आणि याच्यामध्ये या 23 तारखेपासून मध्ये 23 मध्ये 1 2 3 4 5 नाही आहे, पहिले 12 आहे म्हणजे ते 12. तुम्ही 2 वेळा सांगितलं सर, त्यानंतर ते शेवटच्या महिन्यात वजाबाकी करायची नादाला लागत नाही, चुका सांगतोय. आणि त्यानंतर यांची बेरीज करायची, 8 9 11 किती आलं, 6 8 81. आता 81 ऑक्टोबरला शनिवार होता, तर त्या वर्षातील 12 एप्रिलला कोणता वार? आता आपल्याला संदर्भ दिवस कुठला दिलाय, बुधवार दिलाय की शनिवार दिलाय, काढायचा कोणता, बरोबर? ओके. याच्यामध्ये करताना पहिल्यांदा दिवस काढायला पाहिजे. पहिल्यांदा दिवस काढताना मला सांगा, इथून इकडे जाताना आणि इथून इकडे जाताना दिवस बदलणार आहे, दिवस बदलणार आहेत का? फक्त हा क्रम इकडे कशाला असाच क्रम करायला लावायचा, असाच क्रम करायला, एप्रिलचे, मेचे, जूनचे, जुलैचे, ऑगस्टचे, सप्टेंबरचे, ऑक्टोबरचे हे सगळे दिवस असेच काढायला लावायचे. दिवस किती आले? 193. दिवस 193 असतील तर 7 न आले तर बाकी किती येणार आहे? 4 येणार. दिवस काय बदलणार नाही, बाकी बदलणार नाही, 4. मग आता संदर्भ.